माझं सोलापूर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत धिक्कार असो धिकार असो धिक्कार असो धिकार असो काल लोकसभेच्या पवित्र सभागृहामध्ये भारतीय राष्ट्रीय सैन्यांचा अपमान होईल असं चुकीचं वक्तव्य सैन्यांच्या कामगिरीला तमाशा असं संबोधलं यासाठी मी प्रथमता खासदारांचा निषेध करतो कायम स्टंट लेडी म्हणून मागच्या वर्षभरापासून सोलापूरला प्रसिद्ध असणाऱ्या राहुल गांधींना विशेषतः खुश करण्यासाठी त्यांच्या समोर चमकोगिरी करण्यासाठी आपली स्वतःची पात्रता नसताना केवळ पंतप्रधानांवरती कायम टीका करणं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांवरती टीका करण्याचं काम प्रणिती शिंदे करतात आपल्या संपूर्ण भारत राष्ट्राला माहित आहे की पहलगाममध्ये जो अतिरेक्यांकडनं दुर्दैवी हल्ला झाला विशेषतः जे सपत्नी त्या ठिकाणी लोक पर्यटनाला आले होते महिलांच्या समोर त्यांच्या पतींची हत्या करून सुंदर पुसण्याचं पाप आतर केलं होतं आणि याचा एक तीव्र भावना समस्त भारत राष्ट्रात असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील संपूर्ण भारतीय सेना असेल यांनी अत्यंत कमी वेळामध्ये पाकिस्तानमध्ये घुसून त्यांच्यावरती कारवाई केली आणि हे कारवाई करणाऱ्या ह्या हुमा कुरेशी ह्या भारतीय सैन्यातल्या सोबिया कुरेशी ह्या भारतीय सैन्याच्या महिला प्रतिनिधी असताना एखाद्या महिलेच एखाद्या कारवाई कारवाईचं समर्थन करणं अपेक्षित असताना त्या कारवाईच्या काळात आपण सगळ्यांनी पाहिलं की सगळ्यांनी पक्ष बाजूला ठेवून त्या कारवाईचं समर्थन केलं पण केवळ राहुल गांधी समोर चमकोगिरी करण्यासाठी सभागृहाचं हो विशेषतः मीडियाचं लक्ष आपल्याकडे जावं म्हणून काल त्यांनी ऑपरेशन सिंदूरवरती शंका व्यक्त केली आणि त्यांनी ज्या प्रकारे त्याला तमाशा हा शब्द संबोधला याच्यातनं सर्व भारतीय सैन्यात काम करणारे लोक असतील त्यांचे परिवार असतील या सोलापूरसह भारतातल्या सगळ्या नागरिकांच्या भावना दुखावलेल्या आहेत तुम्हाला ज्यांनी खासदार म्हणून निवडून दिलं त्याही लोकांना कदाचित तुमच्या या वक्तव्याची लाज वाटत असावी तुम्ही कधीही तुमचा स्वभाव पाहता या कृतीची तुम्ही माफी मागणार नाही तुम्ही तुम्हाला माहिती आहे की तुमच्या वडिलांनी सुद्धा हिंदू भगवा दहशतवाद शब्द वापरला अतिरेके अफजल गुरुजी कसाबजी असे वक्तव्य केले परंतु त्यांनी कालांतराने त्या कृतीची माफी मागितली परंतु एकंदरीत तुमचा स्वभाव पाहता तुम्ही कधीही भारतीय सैन्यांची किंवा भारतीय प्रेमांची माफी मागणार नाही म्हणून आम्ही सर्व सोलापूरकर विशेषतः भारतीय जनता पार्टी आम्ही सर्वजण भारतीय सैन्यांचे माफी मागतो की आमच्या सोलापूरच्या लोकप्रतिनिधींनी तुमच्या कारवाईबद्दल असं चुकीचं समर वक्तव्य केलेलं आहे या गोष्टीचा आम्ही सगळेजण या ठिकाणी तीव्रपणे निषेध करतो त्यांची कालची जी सभा उरतले वक्तव्य आहेत ते तीन वेळा आमदार राहिलेले आहेत ते खासदार आहेत तर लोकसभा काय बोलावं विकासावर बोलावं शहराच्या महाराष्ट्राच्या विकासासाठी मागणी करावं त्याच्यासाठी पाठपुरावा करावं वर्षभरात एकही काम किती निधी आणला हे कधीही त्यांनी सांगितलं नाही एखादा आमदार एखादा लोकप्रतिनिधी ज्यावेळेस विधानसभेत बोलतो दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तीच गोष्ट लोकसभेत मांडायचं पाच दहा वर्ष जे स्वतःला करता आलं नाही त्या सगळ्या कृतीचा फक्त स्टंट करायचा ही कालचं त्यांचं वक्तव्य हे गाढवापेक्षा पुढच्या अखलीचं असल्यामुळे त्यांना या ठिकाणी गाढव आणून त्यांचा निषेध केलेला माझं सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका